घनसावंगी तालुक्यातील राणीऊंचेगाव येथील पॉवर हाऊसमधील 5000 kVचे उद्घाटन हास्यास्पद ठरले आहे.
नवीन फीडरचे स्थानिक आमदार यांच्याकडनं एकाच कामाचे दुसऱ्यांदा उद्घाटन झाले, परंतु जिल्हा कार्यकारी अभियंता MSEB Jalna Shri Mathpati यांना या विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम शासकीय नाही आणि मला आणि आमच्या स्थानिक इंजिनियरला कोणती माहिती नाही आणि ते काम आमच्याकडे हस्तांतरित केलेलं नाही. याविषयी गुत्तेदाराला विचारलं असता हा कार्यक्रम स्थानिकांनी ठेवला असंही गुत्तेदार बोलले आहेत. म्हणजे या कामाचा किती सावळा गोंधळ आहे, नेमकं काम कोणाचे हे जनतेला कळेना. या कामाचे स्थानिक आमदारांना एकाच कामाचे दोनदा उद्घाटन करण्याची नामुष्की आली आहे. सदरील काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून केलेलं आहे. तरी सदरील कामाची वरिष्ठांना चौकशी करून गुत्तेदारावर योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी भाजप किसान मोर्चा MAHARASHTRA प्रदेश कार्यकारिणी सदस्य अंकुश बोबडे आणि कैलासराव शेळके, भाजप किसान मोर्चा जिल्हा सरचिटणीस यांनी केली आहे.
Jalna जिल्ह्यामधील सुकापुरी व घनसावंगी या ठिकाणी 500 kVचं MSEBचं ट्रान्सफरचं स्थानिक आमदार यांनी उद्घाटन केलं. परंतु ज्यावेळेस हे उद्घाटन अनधिकृत होतं, ज्यावेळेस आम्ही कार्यकारी अभियंता मठपती साहेब यांना विचारले असता त्यांनी सांगितले की बाबा अजून आमच्याकडे हस्तांतरित झालेले नाही हे काम, तरी हे हास्यास्पदपणे उद्घाटन स्थानिक आमदार करीत आहेत. दुसऱ्यांदा उद्घाटन या कामाचं केलेलं आहे, कारण की हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं व बोगस झालेलं आहे. परंतु गुत्तेदार व स्थानिक आमदार यांच्या सांगणमताने हे काम उरकून सनी त्याचं उद्घाटन करण्याचा प्रयत्न स्थानिक आमदार करीत आहेत, असेच जनतेमध्ये वारंवार चर्चा चालू आहे. व काल जे उद्घाटन केलं याचं कार्यकारी अभियंत्यांनी सांगितलं आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती नाही, इंजिनियरला माहीत नाही, परंतु MSEBमध्ये मंडप टाकून सनी त्याचं उद्घाटन करण्यात आलं. हे याचे वरिष्ठाकडे आम्ही चौकशी करणार असून कार्यकारी अभियंते यांना बोलून सनी त्यांना सांगितलं की हे कामाची चौकशी करा, नसता आम्ही तीव्र असं तुमच्या ऑफिससमोर येऊन सनी धरणे आंदोलन करणार आहोत, असं भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीने अंकुशराव बोबडे व भाजप किसान मोर्चा जिल्हा सरचिटणीस कैलासरावजी शेळके यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
NEWS रिपोर्टर संतोष तळपे, तालुका घनसांगवी, जिल्हा जालना, NTV news Marathi.